नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण छानशी चच चटमटीत मिसळ कशी बनवायची आहे ती घरच्या घरी आज आपण बनवूया. आता हे बघा, छोटे मुलं जरी म्हटलं तरी आपण आपल्या तिखट आपल्या मनाप्रमाणे टाकून आपण छोट्या मुलांना पण ही मिसळ जी आहे ते खाऊ शकतो, कारण बाहेर गेल्यानंतर ती खूप तिखट वगैरे मिळते आणि तेलकट पण खूप असते. तर चला तर मग बघूया की मिसळ ही कशा पद्धतीने बनवायची आहे. आता एक पॅन घेतलेला आहे, त्यावर आपण तेल घालून घेतलं एक छोटा चमचा भरून. आता तेल पूर्णपणे आपल्याला हे पॅन जो आहे तो व्यवस्थित गरम होऊ द्यायचा, तेल पण आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा भरून जिरे घेतलेले आहे, दोन चमचे आपण धणे घेतलेले आहे, तीन ते चार आपण मिरे घेतलेले आहे, दोन लवंग घेतलेले आहे आणि दोन विलायची घेतलेले आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये जे आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला हलकासा कलर बदलेपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं छानसं भाजून झालेलं आहे. भाजल्यानंतर त्यामध्ये आपण पाच ते सहा लसणाच्या का हे टाकणार आहोत, कळ्या टाकणार आहोत आणि थोडंसं आलं घालून घ्यायचं आहे. आता ते पण त्यामध्ये चांगलं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपल्याला एका डिशमध्ये ते काढून घ्यायचं आहे. आता एका डिशमध्ये आपण ते काढल्यानंतर इथे आपण काय करणार आहोत, हे बघा काढून घेतले. आता इथे आपण दोन कांदे घेतलेले आहे. आता दोन कांदे घेतल्यानंतर याचे थोडेसे याला कट लावून घ्यायचे, दोन्ही साईडनी याला कट लावून घ्यायचे, जेणेकरून हे आतपर्यंत व्यवस्थित भाजले गेले पाहिजे. असे दोन्ही कांदे आपण व्यवस्थित कट करून घेणार आहोत. हे बघा, याला कट लावून घेतलेले आहे आणि याला व्यवस्थित भाजायला ठेवलेले आहे. आता हे दोन्ही कांदे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता दुसऱ्या साईडला तोपर्यंत आपण काय करणार आहोत, एक तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी, त्यावर थोडंसं खोबरं घालून घ्यायचं. खोबरं व्यवस्थित आपल्याला यावर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित आपण ते भाजून घेऊया. आता खो कांदे तोपर्यंत आपले भाजून झालेले आहे, खोबरंही आपलं भाजून झालेलं आहे. याला व्यवस्थित चिरून घ्यायचं आहे. कांद्याला आपण बारीक करून घेणार आहोत थोडंसं आणि त्यासोबत आपलं खोबरंही भाजून झालेलं आहे. दोन्ही साईडला खोबरं आणि कांदे आपण भाजून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं, हे बघा, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा, नंतर आपण खोबरं घालून घेणार आहोत.
आणि जो मसाला आपण भाजून ठेवला होता तोही यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याला बारीक याची पेस्ट करायची. तर हे बघा, याची बारीक आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये आपण मोड आलेली मटकी जी आहे ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि कुकरमध्ये आपल्याला घालून घ्यायची. आता कुकरमध्ये ही मटकी घातल्यानंतर यामध्ये आपल्याला हे बघा मटकी सगळी व्यवस्थित अडीचशे ग्रॅम आपण मटकी घेतलेली आहे. आता यामध्ये हळद घालून घ्यायची थोडीशी. त्यानंतर आपण यामध्ये पाणी पण घालून घेऊया. हे बघा, यामध्ये आपण पाणी घालून घेतलेलं आहे. मटकी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची. याला आपण दोन शिट्ट्या देऊन घेणार आहोत. हे मिक्स करून दोन शिट्ट्या याच्या घे करून घ्यायच्या. आता हे बघा मटकी आपली आता हे बघा मटकी आपली शिजलेली आहे. हे पाणी आपण व्यवस्थित बाजूला काढलेलं आहे आणि कोरडी मटकी एका साईडला करून घेतलेली आहे. आता कढई ठेवलेली आहे आपण गरम करण्यासाठी, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. छोटे दोन चमचे आपण तेल घातले, त्यामध्ये तिखट घालून घ्यायचं आहे चवीनुसार. त्यानंतर आपण धणेपूड घातलेली आहे. धणेपूड घातल्यानंतर मिसळ मसाला घालायचा आहे त्याच्यामध्ये एक चमचा आणि चवीनुसार तुम्हाला जे तिखट आहे किचन किंग मसाला आपण घातलेला आहे यामध्ये. हे व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण जो मसाला बारीक केलेला होता मिक्सरच्या भांड्याला तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे बघा, आता हा मसाला जो आहे तो तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. परतून झाल्यानंतर जे मटकीचं जे पाणी असतं तर ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं. म्हणजे आपला हा र कट जो आहे तो तयार झालेला आहे. यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची, ती पण व्यवस्थित मिक्स करायची आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ पण घालून घ्यायचं आहे. आता हे बघा, हे बघा इथे मीठ घालून घेतलेलं आहे. दुसरीकडे आपण तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी, त्यावर आपण थोडंसं तेल घालून घेतलं आणि कांदा थोडासा एक कांदा चिरून घेतला आहे बारीक, तो व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचा आणि त्यामध्ये हळद घालून ही जी कोरडी मटकी जी होती आपली त्यामध्ये आपल्याला ती परतून घ्यायची. आता व्यवस्थित आपण मटकी पण परतून घेऊन एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. याला मीठ घालायचं आहे चवीनुसार.
आणि आपण एका डिशमध्ये ती काढून घेतली. आता परत तव्यावर त्याच तव्यावर आपण तेल घातले, त्यावर जिरे घालून घेतलेले आहे आणि एक छोटासा कांदा काळा चिरलेला तो आपण यामध्ये घातला. थोडंसं तिखट घातलं आहे, हळद घालून घेतलेली आहे आणि बटाटे दोन उकडलेले बटाटे आपण उकडून ठेवलेले होते, तर हे बटाटे पण आपण उकडून घेतले, यामध्ये घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि याला चांगलं परतून घ्यायचं. आता हे बघा, ही चटणी पण आपली तयार झालेली आहे. आपण व्यवस्थित याची सर्व करणार आहोत. आता एका ताटामध्ये आपण लिंबू घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, दही घेतलेला आहे आणि यामध्ये आपण थोडीशी चटणी घालून घेतली, त्यावर मटकी घालून घ्यायची आहे. नंतर आपण हा जो रस्सा बनवलेला आहे तो यावर घालून घ्यायचा आहे आणि नंतर यावर आपल्याला शेव घालून घ्यायची, जे फरसाण असतं ते घालून घ्यायचं किंवा तुम्ही घरात असलेली शेव पण तुम्ही यामध्ये घालू शकता. तर हे बघा, आपली मिसळ मस्तपैकी चमचमीत मिसळ ही तयार झालेली आहे. पाव घेणार आहोत.